नमस्कार मी प्राध्यापक येणार जगताप तुम्ही पाहताय चावडी न्यूज डॉट कॉम स्वारगेट अत्याचार प्रकरणाविरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आंदोलन घोषणाबाजी करत केला निषेध व्यक्त पुणे शहराचं मध्यवर्ती ठिकाण असणारं स्वारगेट बसस्थानक या स्वारगेट बस स्थानकामध्ये एका सव्वीस वर्षीय मुलीवरती अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली स्वारगेटमधील पार्क केलेल्या शिवशाही बसमध्ये नराधमाने फसवून या सव्वीस वर्षीय तरुणी तरुणीवरती बलात्कार केला यामुळे पुण्यासह राज्यभरामध्ये तीव्र संताप आणि रोष व्यक्त करण्यात येत आहे यामुळे महिलांच्या सुरक्षेवर देखील प्रश्न उपस्थित केले जात आहे या घटनेच्या विरोधात विरोधकांनी जोरदार आंदोलनं करत आवाज उठवला आहे काल दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी स्वारगेट स्थानकात आंदोलन केलं होतं त्याचबरोबर आज, आज शरद पवार गटाच्या नेत्यांनी ने देखील स्वारगेट चौकात घोषणाबाजी करून तीव्र आंदोलन करत या प्रकरणाचा जाहीर निषेध नोंदवला आहे याबाबतीत राष्ट्रवादीचे नेते प्रशांत जगताप यांनी दिलेली प्रतिक्रिया आता आपण ऐकणार आहोत

सगळी टेक्नॉलॉजी आहे म्हणजे शहरात कुठल्या कोपऱ्यात बाहेर जायचं म्हटलं तर सीसीटीव्ही कॅमेरे आहेत आरोपीचा फुटेज आहे नाव माहिती आहे गाव माहिती आहे मोबाईल नंबर माहिती आहे तरी सुद्धा तो, तो, तो ट्रेस आउट होत नाही याचा अर्थीच्या मोबाईलच्या व्हॉट्सअपवर आजही स्थानिक आमदार शिरूरचे माऊली खडके यांचा फोटो डीपी म्हणून झळकतोय आमचा थेट आरोपच आहे हा आरोपी एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे किंवा आमदाराशी निगडीत आहे म्हणूनच हा आरोपी पकडला जात नाही आणि म्हणून पुणे पोलिसांना या ठिकाणी एक चित्र निर्माण करावं लागतं की आरोपी पकडला गेल्या तर आम्ही त्याला एक लाख रुपये देऊ आणि त्याच्या पलीकडं पन्नास तासामध्ये तो नका या सगळ्या टेक्नॉलॉजी आहे सीसीटीव्ही कॅमेरे किंवा जीपीआरएस वगैरे त्याच्या नाका टिचून तो नका या ठिकाणी फरार आहे याचाच अर्थ पुणे पोलीस महाराष्ट्र पोलीस त्याला पाठीशी घालते असा आमचा थेट आरोप कुठल्या पक्षाचा या ठिकाणी आता माऊली कटके हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत अविनीत अविनीत शिरूरचे आमदार आहेत त्याचा स्टेटस किंवा त्याचा नका एक वर आज नका त्या आमदारांबरोबर फोटो असेल याचाच अर्थ आमदारांनी या ठिकाणी पुढे कबुली जबाब द्यावा होय त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या महिलेवर बलात्कार केलेला आहे आणि त्याच्यामुळेच तो आरोपी पकडला जात आहे याची काबू आहे म्हणजे करतच नाही तो असं आहे की माऊली कटकेंनी आता या ठिकाणी ते नाकारलं जरी असलं तरी त्या एक त्यांचा स्टेटस का आहे प्रोफाईल काय ठेवलंय याचं सुद्धा त्यांनी एकदा ना काही इथे येऊन स्पष्टीकरण द्यावं ना एक लाख रुपये निश्चित म्हणजे पुणे शहरासारख्या म्हणजे हे जर ग्रामीण खेड्यात घडलं असतं जंगलात घडलं असतं त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी नाही पुणे पोलीस म्हणजे पोलिसांकडं तर समजू शकलो असो पण पुणे हे एकूणच नाही का आय हब आहे पुण्यात तसं म्हणजे एस टी नका ह्या ठिकाणी या स्वार्गेट स्थानकाची घडलंय तिथून सगळे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं आहे अख्ख्या शहरात आरोपीला सातारा रोडला जायचं असेल नगर रोडला जायचं असेल मुंबई रोडला जायचं असेल सोलापूर रोडला जायचं असेल तर तो किमान तीस किलोमीटर इथून नका ह्या सगळ्या कॅमेऱ्याच्या नका जाळ्यामध्ये अडकू शकतो तसा असताना आरोपी सापडत नाही याचाच सा अर्थ हे पुणे पोलिसांचं अपयश आहे आणि पलीकडे जाऊन त्यांना एक लाख रुपये पक्षी जाहीर करावं लागतं याचाच अर्थ देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून आणि पुणे पोलीस हे सगळे एकत्रितरित्या या सगळ्या आरोपीला पकडण्यामध्ये त्या ट्रेसआउट करण्यामध्ये अपेक्षित ठरलेत याचा हा हो कबुली जबाब आहे असं मला वाटतं